कालच आम्ही तुम्हाला मुग्धा आणि प्रथमेश या दोघांच्या हळदीबद्दल सांगितलं होतं. त्यांच्या हळदीचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले होते आणि आज त्यांच्या लग्नाचे फोटो सर्वांसमोर आले आहेत. मुग्धा आणि प्रथमेश लग्नबंधनात अडकले आहेत. त्यांचा लग्न सोहळा खूपच थाटामाटात पार पडला. दोघे खूप आनंदी दिसत होते आणि सुंदरही दिसत होते. लग्नात मुग्धा आणि प्रथमेशने रॉयल लुक केला होता. मुग्धाने पिवळ्या रंगाची साडी नेसली होती, त्यावर सोन्याचे दागिने. ती खूपच गोड दिसत होती. तर प्रथमेश राजबिंडा दिसत होता. त्याने लाल रंगाचा कुर्ता आणि पुणेरी पगडी घातली होती. गायिका जुईली जोगळेकरने या दोघांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तेव्हापासून ते चांगलेच व्हायरल होत आहे आणि या दोघांचे फॅन्स त्यांना लग्नाच्या शुभेच्छा देत आहे. 2008 मध्ये सारेगमपा लिटिल चॅम्प्समध्ये सुरू झालेला त्यांचा प्रवास आज लग्नापर्यंत येऊन ठेपलाय. त्यामुळे सर्वांनाच खूप आनंद होतोय. कधी काळी little champs असलेले हे दोघे आता चक्क एकमेकांचे नवरा बायको झाले आहेत. त्यामुळे सर्वांच्या जुन्या आठवणी जागा झाल्या आहेत. आपणही या दोघांना लग्नाच्या शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काल.